जय महाराष्ट्र मित्रमंडळी, कसे आहात आपण? परत एकदा तुमचं स्वागत आहे Ajmera Fashion मध्ये, जो सुरतचा सर्वात मोठा मॅन्युफॅक्चरर मानलं जातं. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये स्पेशली आपण काय करतो माहितीये का, कॉमेंट सोबत व्हिडिओ बनवतोय. भरपूर कस्टमरचे कॉमेंट्स आलेले आहेत, तर आपण ह्या कॉमेंट सकट्स काय करणार आहे, स्पेशली आपण व्हिडिओ बनवतोय. कारण की प्रत्येक टायमाला मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, प्रत्येक टायमाला मी तुम्हाला बिझनेसची आयडिया देते, पण जे कस्टमरचे आलेली कॉमेंट्स आहेत ना ते कधी आपण वाचलं नाही, हो की नाही? तर आता आपण या व्हिडिओमध्ये काय करणार की कॉमेंट सेक्शनमध्ये जेवढ्या कस्टमरचे कॉमेंट्स आलेले आहेत ते निगेटिव्ह असो पॉझिटिव्ह असो सगळे आपण वाचणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ही आयडिया यावं की बाबा Ajmera Fashion मध्ये काय काय आहे नेमकं, आणि तुमची प्रश्नांची उत्तरं सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच कव्हर करूया, ठीक आहे. तर सर्वप्रथम आपण वाचूयात संजय धागे यांचा. तर ते म्हणतायत की मॅम पंचेचाळीस रुपयामध्ये तुम्ही म्हणला होता साडी भेटेल, तर आम्हाला येडे समजलात की काय म्हणतायत ते. <laughs> तर मित्रांनो खरंच पंचेचाळीस रुपयाची साडी, तर चला मी तुम्हाला दाखवते. पंचेचाळीस रुपयाची साडी म्हणलात की नाही येडे बनवतात म्हणून, नाही, आम्ही नाही येडे बनवत तुम्हाला. कलेक्शन मी तुम्हाला लाईव्ह दाखवते. हे तुम्ही पाहू शकता, हे जे आपला बंचेस आहे बरं का, हे बंचेस तुम्ही पाहता, इथे तुम्हाला बंचेस मिळतोय एक पंचेचाळीस रुपयाची साडी, ज्याच्यामध्ये तुम्हाला साडीची लेंथ जो आहे तो साडेपाच मीटरची साडीची लेंथ मिळणार आहे, म्हणजे फाय पॉईंट थर्टी मीटरचा जो तुम्हाला इथे लेंथ मिळतोय. ही आहे पंचेचाळीस रुपयाची साडी, ठीक आहे. तर आम्ही नाही येडे बनवते तुम्हाला, तर तुम्ही डायरेक्ट जेव्हा पंचेचाळीस रुपयाची साडी ही जर विचारणार ना तर तुम्हाला कंपल्सरी भेटून जाईल. कारण की मी काय केलं की जसे जसे तुमचे कमेंट्स आहेत ना तसे तसे मी वाचून तुम्हाला उत्तर द्यावं असं मला वाटलेलं, म्हणून आपण या व्हिडिओमध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही सुद्धा जो आहे तो आपला यूज करणार आहोत आपण. तर ओके, शोभना मॅम म्हणतायत की खूप छान आहे, thank you, खूप खूप सुंदर, thank you thank you ma'am, छान आहे, thank you sir. आणि चला बघायला येतो असं म्हणतायत, तर नक्कीच तुम्ही येऊ शकता. इथे पाहू शकता तुम्ही ऑलरेडी कस्टमर्स इथे बसलेले आहेत, लाईव्ह कस्टमर पर्चेसिंग करतायत इथे. जर तुम्हीही विचार करताय पर्चेसिंग करायचा तर Ajmera Fashionला तुम्ही येऊ शकता मित्रांनो. Ajmera Fashionचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगून देते, भरपूर कस्टमर्स मला परत ऍड्रेस विचारताय, तर मित्रांनो ऍड्रेस तुम्हाला सांगून देते. Surat स्टेशन आहे ना आपला, तिथून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती Surana one zero one building. अहो ब्लू कलरचा एक मोठासा बिल्डिंग आहे माहिती का, त्या बिल्डिंगमध्ये वन झिरो वन नाव आहे त्या बिल्डिंगचा, आणि तिथे आल्यावरती ग्राउंड फ्लोअरला आपला Ajmera Fashion दिसून जाईल. आणि या ग्राउंड फ्लोअरमध्ये कसं आहे, Ajmera Fashionचा मेन रिसेप्शन आहे. तुम्हाला स्टॉक वगैरे असे हे जे आपलं बंच बघायचं आहे ना, हे हे पाहण्यासाठी तुम्हाला सहाव्या फ्लोअरवरती यावं लागेल.
तर आमचे जे रिसेप्शनमध्ये रिसेप्शन आम्ही सेल्समॅन देतो ना तुम्हाला, सेल्समॅन किंवा सेल्स गर्ल, तर ते तुम्हाला इथे वरती आणतील, हो की नाही. मग इथून तुमचा जो पर्चेसिंग म्हणजे खरेदी करायचा जो कार्यक्रम आहे तो चालू होणार. पेटीकोटचे कपडे होलसेल रेटने काय मीटर भेटेल? ओके, तर मित्रांनो त्याचा जो मीटर वाईज असतो ना तो कळी वाईज असतो, ठीक आहे ना. ह्याला आपण म्हणजे सात कळी असतं, छे सहा कळी असतं किंवा पाच कळी असतं किंवा चार कळीचं अशी असतात. तर तुम्हाला डिसाईड करायचं की तुम्हाला कळी वाईज घ्यायचं आहे का तुम्हाला स्ट्रेट पेटीकोट घ्यायचं आहे, ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाईल, ठीक आहे. दुसरा आहे हाय म्हणतायत, हाय, आणि ॲड्रेस दिलेलाचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये द्या. मित्रांनो आम्ही ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस कम्प्लिटली देतो, मॅप लिंक सुद्धा आम्ही टाकून देतो, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती काय म्हणजे जेव्हा फर्स्ट टाइम तुम्हाला डायरेक्ट अजमेरा फॅशनला न येता तुम्हाला बाकी सगळं टेक्स्टाईल मार्केट व्हिजिट करून जेव्हा अजमेरा फॅशनला यायचं जसं असं तुमचा विचार असेल तर आम्ही ॲड्रेस कम्प्लिटली टाकून देतो. आणि नाहीतर तुम्ही कुठेही असाल म्हणजे तुम्हाला अजमेरा फॅशनला यायचं आहे, सुरत स्टेशनला तुम्ही बाहेर आलेला आहात, फक्त एक कॉल करा, नंबर जो स्क्रीनवरती नंबर असतो आपला तो सेव्ह करून घ्या आपल्या मोबाईलमध्ये आणि तुम्ही एक कॉल करा. कॉल केले की तुम्ही इथे येऊन डायरेक्टली काय करता, आमचे एक स्टाफ तुम्हाला घ्यायला येईल बरं का. पिकअप अँड ड्रॉप सर्व्हिस आपल्याकडे अवेलेबल आहे, तर तो माणूस तुम्हाला घ्यायला येईल आणि अजमेरा फॅशनमध्ये सोडून जाईल आणि तुमचं जे प्रक्रिया आहे तुम्ही पर्चेसिंग करून वगैरे बाहेर घेऊन जाऊ शकता, नाहीतर ट्रान्सपोर्टेशनला टाकू शकता आणि परत आमचा जो स्टाफ तुम्हाला आणलेला आहे ना तो परत तुम्हाला स्टेशनकडे सोडून देईल, ठीक आहे ना. हे आपलं प्रोसिजर आहे इथे. तर चला आपण नेक्स्ट कमेंट वाचूयात. ओके, पत्ता कुठला हे सर्व व्यवस व्यावसायिक सांगत नाही, ठिकाणाचा संपूर्ण पत्ता द्या. <laughs> मित्रांनो मी आता ते सांगितलेलं तुम्हाला. काय कोण भीमराव हे प्रश्न विचारतायत मला, परत एकदा सांगते, ठीक आहे ना. तुम्हाला ॲड्रेस प्रॉपरली कळू दे, मी तसं तुम्हाला ॲड्रेस सांगते. तर मित्रांनो सुरत स्टेशन आहे, सुरत स्टेशनला कुठलीही गल्ली बोळा जायची गरज नाहीये, एकच स्ट्रेट जसे रस्ता बाहेर निघतो ना तसंच तुम्हाला स्ट्रेट बाहेर यायचं आहे. फक्त एक किलोमीटर, फक्त आणि फक्त एक किलोमीटर वरती सुराना वन झिरो बिल्डिंग आहे, सुराना वन झिरो वन, बाजूलाच बरोबर पेट्रोल पंप आहे, बाजूला पेट्रोल पंप आहे, त्याच्या बाजूला एक मोठीशी बिल्डिंग आहे जिथं तुम्हाला दिसेल नाव, एवढा मोठा नंबर प्लेट आहे आपला. आणि प्रत्येक मोठे मोठे पोस्टर तुम्हाला जेव्हा जसं तुम्ही सुरत स्टेशन पासून बाहेर याल ना तसे मोठे मोठे आपले काय पोस्टर्स आहेत अजमेरा फॅशनचे. सुरत स्टेशन पासून जसं तुम्ही बाहेर येता ना तसं तुम्हाला मोठे मोठे पोस्टर भेटत जाईल आणि तुम्ही डायरेक्टली काय करणार की अजमेरा फॅशन मध्ये तुम्ही येऊ शकता. हे मी तुम्हाला संपूर्ण ॲड्रेस दिलेला आहे. तर चला नेक्स्ट कॉमेंट वाचूयात आपण. पत्ता लिहा. <laughs> परत मी ते सांगते मित्रांनो, मी पत्ता तुम्हाला सांगितलेले आहे, इझिली पत्ता तुमचा आहे. सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर वरती आपला Surana one zero one building आणि Ajmera Fashion दिसून येईल, ठीक आहे. तर चला, मला पेटीकोट पाहिजे, घरपोच मिळेल का? माल मिळाल्यावरती पैसे माल पाहिल्यावर मिळेल? म्हणजे तुम्हाला असं विचारायचं की कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे का नाही. तर मित्रांनो आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये, तुम्हाला पहिलाच जो आहे तो प्रीपेड अमाऊंट करणं गरजेचं आहे जर तुम्ही बिझनेस करायचा विचार करताय. तर मित्रांनो जसं की मी तुम्हाला सांगितलं सीओडी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. मी हळू एवढा आवाजात का बोलते तिथं पाहताय ऑलरेडी व्हिडिओ चालू आहे आणि तीही उडीसा लँग्वेजमध्ये. हो, आपल्या इथे फक्त मराठी नाहीये, इथे उडीसामध्येही लँग्वेज चालतं, तेलुगू चालतं, कन्नड चालतं, म्हणजे इथं डिफरंट लँग्वेजमध्ये काय आपल्याकडे ते सेल्समॅन आहेत, माझ्यासारखी अँकर आहे, जसं मी मराठी व्हिडिओ बनवते तसं ती काय करते, उडीसा बनवते, ठीक आहे ना. मागून आमचे अजय सर येतात, <laughs> पाहताय तुम्ही. ऍक्च्युली ते काय करतात माहिती का, जेव्हा कस्टमर्स वगैरे येतात तर त्यांना भेटायला येतात <laughs> आणि सरांना मराठी थोडी थोडी समजते. सर तुम्हाला मराठी समजते ना?
मराठी आती, आता माझी सटकली.
<laughs> फक्त थोडी थोडी येते बरं का मराठी, समजतं पूर्ण पण बोलता नाही येत है ना सर?
आता माझी सटकली बोलताना.
अरे बापरे, <laughs> फक्त एवढंच बोलतात सर. <laughs> तर कसं आहे, कस्टमर जेव्हा येतात ना तर सर काय करतात माहिती का, त्यांना भेटायला येतात. म्हणजे काय, कसं परचेस वगैरे चालू आहे का, कसं चालू आहे, म्हणजे थोडं मागून तुम्हाला सपोर्ट करतात, हो की नाही सर?
हो.
हो. <laughs> सरांना सरांना नाही कळालं पण ते बोलत हो, <laughs> thank you sir. <laughs> तर पहा तुम्ही पाहिलं की तुम्ही जेव्हा येईल ना तेव्हा अजय सरची पण तुम्ही भेट घालू शकता, ठीक आहे ना. तर आता कसं आहे पाहू शकता, अजून काही क्वेश्चन्स आपल्याकडे आलेले आहेत. सर पीडीएफ प्लीज. हो आम्ही पीडीएफ तुम्हाला पाठवून देऊ. पेटीकोटचं एक पूर्ण कार्टून हवं आहे, हो भेटून जाईल. परत सर अस्तर कितीला लागतं? आता कसं सांगू मी तुम्हाला, आपल्या इथे सात रुपयापासून अस्तरची जो प्राइजेस आहे तो चालू होणार आहे. त्याच्यामध्ये कॉटन आहे, पॉली कॉटन आहे, जिथून आपण सुरुवात केली ना तिथंच आपण एंडिंग करतोय पहा. तर आपल्याकडे भरपूर आहेत. ॲड्रेस सांगा प्लीज, डिटेल्स पत्ता द्या, परत सांगितलेलेच आहे मी तुमच्यासाठी. तर आपण नेक्स्ट कॉमेंट पाहूयात. परत म्हणतात की पत्ता सांगा प्लीज. ओके, बुक कसा करायचा? ओके, स्क्रीनवरती नंबर्स आहे, तिथे तुम्हाला काय करायचं आहे, नंबर सेव्ह करा, आम्ही तुम्हाला पीडीएफ पाठवून देऊ आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला फोटोज वगैरे पाठवून दिलात ना तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, सिलेक्ट करून तुम्हाला फॉरवर्ड करायचं आहे, हो की नाही. फॉरवर्ड केल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक छोटासा बिल बनवून दिलं जाईल आणि तुम्हाला प्रीपेड अमाऊंट करायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुमचा माल माल जो आहे ना तो पार्सल होऊन जाईल. मित्रांनो कॉमेंट्स अजून भरपूर आहेत, व्हिडिओची लेंथ खूप जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ हा इथे संपवतोय. तर अजून काहीतरी माहिती हवी असेल कॉमेंट सेक्शनमध्ये मला कळवा. जसं मी कमेंट्स वाचलेले आहे तसं मी तुम्हाला कमेंट सोबत नेक्स्ट परत व्हिडिओ नक्की बनवेल. समजून घ्या की हे पार्ट वन आहे, पार्ट टू मी नक्की तुमच्यासाठी आणेल. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ, छान वाटला की नाही? तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र, जय शिवराय.